आदरणीय शरद पवार साहेब, विचारपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, आपल्या सर्वांना राम राम, रामकृष्ण हरी, सलाम अलैकुम, गुड इव्हिनिंग, जय भीम, जय शिवाजी, जय मल्हार, जय सेवालाल, सर्व काय काय जे असेल ते सर्व भवतु सर्व मंगलम. या सगळ्याचा अर्थ एकच आहे, तुमचं सर्वांचं बरं हो. जन्मतः आपण एक माणूस असतो. मी थेट मुद्द्यावर येतो, मला वेळ 5 मिनिटाचाच आहे. कुठल्या जातीत जन्माला यायचं, कुठल्या देशात जन्माला यायचं, कुठल्या धर्मात जन्माला यायचं हे आपल्या हातात नसतं. जाती आणि धर्म हे मानव निर्मित आहेत, ईश्वर निर्मित नाहीत, अल्लाने निर्माण केलेले नाहीत, गॉडने निर्माण केलेले नाहीत. आणि म्हणून ते आपल्या इच्छेने आपल्याला त्या जाती जन्मात घालता येत नाही. आपल्या कुठल्या प्रांतात जन्माला यायचं आपल्या हातात नसतं. तो एक ऍक्सिडेंट असतो आपण कुठं जन्माला यायचं ते. जन्मतः आपण एक फक्त माणूस असतो ज्याचं रक्त फक्त लालच आहे. पण पुढं आपण जेव्हा मोठं व्हायला लागतो तेव्हा आपल्या भोवती कप्पे तयार होतात. जातीचं रिंगण, भावकीचं रिंगण, प्रांताचं रिंगण, भाषेचं रिंगण, धर्माचं रिंगण, आणि सगळी रिंगणं तोडून जो काम करतो तो शरद पवार साहेब असतो. आणि म्हणून ते राष्ट्रवादी असतात. राष्ट्रवादाच्या भूमिकेपर्यंत जायला ही मधली सगळी रिंगणं तोडून जावं लागतं. राज ठाकरे पवार साहेबांच्यावर जातीवादाचा आरोप करतात कधीतरी 2-3 महिन्यातून उठून. त्या राज ठाकरेंना इतिहास माहीत नाही. ते भाषेच्या आणि प्रांताच्या रिंगणात अडकले, ते राष्ट्रवादाच्या रिंगणापर्यंत जायला त्यांना म्हातारपण येईल कदाचित. भारतीय जनता पार्टीला इतिहास माहीत नाही. ते अमित शहा इथे येतात, जे तडीपार होते ते पवार साहेबांना विचारतात महाराष्ट्रासाठी तुम्ही काय केलं. जे तडीपार होते त्यांना सुद्धा, त्या भारतीय जनता पार्टीला सुद्धा धर्माच्या रिंगणाच्या पलीकडे जाऊन राष्ट्ररांगाच्या रिंगणात जायला कदाचित भारतीय जनता पार्टी विसर्जित होईल. ही रिंगणं आहेत सगळे. कारण आमच्या संतांनी, आमच्या महापुरुषांनी, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील, पंडित नेहरू असतील, या सगळ्यांनी ही जाती धर्माची रिंगणं तोडून एक नवा भारत बांधण्याचं स्वप्न 1950 साली भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून दिलं. आपण त्याच्या आधी एक देश नव्हतो, एक राष्ट्र नव्हतो. 650 राजांचा हा देश होता. प्रत्येक राजाच्या इलाक्यामध्ये आपापला राजा आपापले कायदे नियम करायचा. राजाचा पोरगा राजा व्हायचा, येडा असू, मतिमंद असू, कसा असायचा. एकमेव राजा ठरला जो स्वराज्याचा रक्षक म्हणून स्वराज्य स्थापन करणारा संस्थापक हिंदवी छत्रपती शिवाजी महाराज जे सरदार पुत्र होते. एकमेव राजा. 650 राजे होते. कोणताही राजा आपल्या लक्षात येत नाही, कोणत्याही राजाचं नाव आपल्याला लक्षात येत नाही, आठवूनही सांगता येत नाही. एकमेव छत्रपती शिवाजी महाराज. कारण 18 पगड जातीचे लोक शिवाजी महाराजांच्या सोबत होते. 18 पगड जातीचे. दुर्दैवाने आता काय झालंय, आम्ही महाराष्ट्रात फिरत असताना आपण कुठेही फिरा, आपल्या गर्दीत ट्रॅफिकमध्ये जर आपल्या पुढे गाडी चालली असेल, गाडीवर जर लिहिलं असेल जय भीम, तर गाडीचा मालक कोण असेल?
गाडीवर जर लिहिलं असेल छत्रपती तर गाडी कोणाची? गाडीवर लिहिलं असेल जय मल्हार तर गाडी कोणाची? गाडीवर लिहिलं असेल जय भगवान बाबा तर गाडी कोणाची? गाडीवर लिहिलं असेल 786 तर गाडी कोणाची? आम्ही रंग वाटून घेतले, आम्ही संत वाटून घेतले, महापुरुष वाटून घेतले. आम्ही माणूस म्हणून कधी राहणार आहोत की नाही? आणि माणूस म्हणून कधी काम करणार असेल तर त्यांचा शरद पवार होतो. याचं कारण असं, महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, कोणतंही संकट येऊ द्या, SC ST अडचणीत आले तर शरद पवार लागतात, OBC अडचण आली तर शरद पवार लागतात, मराठा अडचण आली शरद पवार लागतात, हिंदू मुस्लिमांच्या दंगली असेल ऐक्यासाठी शरद पवार लागतात, विरोधक असले तरी शरद पवार लागतातच मुख्यमंत्र्यांना, एकनाथ शिंदेना लागतात ना. आत्ताचे कृषी मंत्री आहेत ना देशाचे, आधीचे कृषी मंत्री कोणाला 10 वर्ष नाव असलं माहिती तर सांगा, अजूनही पवार साहेबांनाच लोक कृषी मंत्री म्हणतायत. आत्ताचा कृषी मंत्री साहेबांना गपचूप भेटतो आणि फोन करतो, सांगतो आपल्या दोघातच राहू द्या साहेब, कसं धोरण करायचं जरा शेतीचं आम्हाला सांगा ना, आपल्या दोघातच राहू द्या. अशा पद्धतीने हे देश आपला जो चाललाय, मी जो म्हणत होतो की 1950 साली भारतीय राज्यघटना अस्तित्वात आली आणि तिथून खऱ्या अर्थाने राष्ट्रबांधणीला सुरुवात झाली. आपला भारत अजून एक राष्ट्र झाला नाही. झाला असताना मणिपूरमध्ये ज्या दंगली घडल्या तिथं आमच्या आया बहिणींना उघड्या फिरलं, त्याचं दुःख सुद्धा इकडे सगळ्यांना व्हायला पाहिजे होतं. आज काय घडलं नवी मुंबईमध्ये मागच्या 15 दिवसामध्ये? आमच्या मंदिरातलाच पुजारी आमच्या एका बहिणीवर तिथं आरोप बलात्कार करतो आणि दगडाने ठेचून मारतो, मंदिरातला पुजारी. कालची घटना घडली, उरण पोलीस स्टेशनच्या बाजूला का पेट्रोल पंपाजवळ एक आमची 22 वर्षाची तरुणी छिन्न विच्छिन्न अवस्थेत करून तिला टाकली. कुठे राज्यात कायदा सुव्यवस्था फडणवीस साहेब आणि लाडकी बहीण योजना आणता, आमच्या बहिणी सुरक्षित नाही तिथे. आमच्या आया बहिणीची आबरू लूट दिवसा लुटली जाते. परवा औरंगाबादमध्ये संभाजीनगरला सुद्धा घटना घडली. बौद्ध समाजातली मुलगी आणि गोंधळी समाजातला मुलगा प्रेम केलं, शासकीय पद्धतीने विवाह केला, मुलीच्या घरचे म्हणले आपल्याला बौद्ध पद्धतीने करायला लागेल, तेही केलं, त्याच्यानंतर त्याचा खून होतो. कोविडच्या काळात आम्ही जात धर्म विचारत नव्हतो, एकमेकांना रक्त देत होतो. काल पुण्यामध्ये पूर आला सिंहगड रोडला, त्या पुण्याच्या पुरामध्ये जेव्हा हिंदू लोक तिथं अडकले होते, आमचा शीख बांधव त्या ठिकाणी लंगर करून स्वयंपाक करत होता, मुस्लिम बांधव ते जेवायला वाढत होता आणि हिंदू खात होता. ही आमची संस्कृती आहे. आमच्या अमरनाथ यात्रेला लोक जातात, त्या अमरनाथ यात्रेचा शोध लावणारा मुस्लिम बांधव होता. आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखी देहूतून निघते ना, पहिल्यांदा विसावा असतो त्या दर्ग्यात असतो, दर्ग्यात.
आणि तुकाराम महाराजांच्या पालखीच्या पुढे ताशा वाजवणारा असतो तो मुस्लिम असतो. आमच्या संत शेख मोहम्मद बाबाची दिंडी श्रीगोंद्यावरून तिकडे पंढरपूरला जाते वारीमध्ये. आमच्या वारकरी संप्रदायामध्ये 22 मुस्लिम कीर्तनकार आहेत, दिंड्या जातात. आमच्या सुफी संतांचा हा महाराष्ट्र. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणले, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. आम्ही संतांना मानतो ना. फोटो काढण्यासाठी विठ्ठलाच्या पाया पडू नका. मुख्यमंत्री जातात तिकडे. तुकोबांनी काय सांगितलं तुम्ही विसरता? जाती जातीत भांडण लावता का? सामाजिक ऐक्य परिषद घेण्याची त्यांना वेळ आली का? वेळ आली. जेव्हा जेव्हा आमच्या बेरोजगारांच्या हाताला काम नसतं ना, तेव्हा त्यांची माथी भडकवण्याचं काम सरकार पुरस्कृत केलं जातं. ओबीसींना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे, मराठ्यांना सांगितलं ओबीसी तुमचा शत्रू आहे, भांडण लावून दिली. एक मंत्री ओबीसीकडे जातो, एक मंत्री मराठ्यांकडे जातो, संविधानाची शपथ घेतो आणि जाती जातीत भांडण लावतो. अरे याच ओबीसींना आरक्षण देणारा पवार साहेब आमचे, ज्यांनी मंडल आयोगाची या देशामध्ये प्रथम अंमलबजावणी केली, ज्याच्यामध्ये कुणबींना सुद्धा आरक्षण मिळालं 94 साली. कुणबींना सुद्धा याचं म्हणतो मी, कारण ते अपप्रचार खूप चाललाय. पवार साहेबांनी सगळ्यांना न्याय दिला हो. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव सत्ता जाणारे माहीत असून सुद्धा साहेब त्याचा निर्णय घेतात. आमच्या आया बहिणींचं स्वप्न जे होतं महात्मा फुले सावित्रीबाई फुलेंचं, की महिलांना स्त्री पुरुष समानता आणायची, म्हणून पवार साहेब महिला धोरण आणतात. या देशातलं पहिलं महिला बालकल्याण खातं साहेबांनी निर्माण केलं, पहिलं महिला धोरण साहेबांनी आणलं, महिला आयोग साहेबांनी निर्माण केला आणि आमच्या आया बहिणींना सक्षमीकरणासाठी पहिलं पाऊल साहेबांनी टाकायला संधी दिली. 50 वर्षापूर्वी आपल्या मुलीला वारस मानणारा एकमेव नेता देशात आहे. सोपी गोष्ट नाही. काय 84 वर्षात का साहेबांना धडपड करायची गरज आहे? का पळतोय साहेब हा महाराष्ट्रासाठी? का पळतायत साहेब? कारण साहेब राष्ट्रबांधणीसाठी काम करतात. साहेब उघड्या डोळ्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या तरुणांचं दुःख पाहू शकत नाही, शेतकऱ्यांचं दुःख पाहू शकत नाही, महिलांचं दुःख पाहू शकत नाही. सामाजिक ऐक्य राहणं ही साहेबांची पूर्वीपासूनची भूमिका आहे. त्या भूमिकेत राहून आमले साहेब तुम्ही जी भूमिका घेतली, इथं उच्च विद्याविभूषित असलेला हा नेता खरं तर विधानसभेत गेला पाहिजे. याचं कारण असं, तिथं जातीवादी आणि धर्मवादी भाषण करणारे आमदार नको आहेत आपल्याला. सर्वसमावेशक, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा माणूस जर विधानसभेत गेला, साहेबांचा आशीर्वाद आणि तुमच्या सगळ्यांचा जर जनाधार मिळाला तर हा माणूस विधानसभेत जाऊ शकतो, गेला पाहिजे. उच्च विद्याविभूषित आहे. तुम्हाला माहिती आहे, राज्यघटना तयार करताना 35 बॅरिस्टर होते.
35 बॅरिस्टर होते, 35. आणि म्हणून तिथे कुणी जातीवादी धर्मवादी भाषण करणारे लोक जर गेले, तुम्ही रोहितदादांची भाषणं ऐकत असाल, 800 किलोमीटर पुणे ते नागपूर चालला हा माणूस, तरुणांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन 800 किलोमीटर पुणे ते नागपूर पदयात्रा काढतो हा माणूस. कशासाठी? कारण हे दुःख पाहत नाही. पवार कुटुंबामध्ये ऑल इंडिया आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. जसं नवी मुंबईमध्ये सुद्धा ऑल इंडिया आहे, इथं अख्खा भारत आहे, आहे का नाही? कुणीतरी सांगतं जात धोक्यात आहे, कुणीतरी येतो म्हणतो धर्म धोक्यात आहे. अरे धोक्यात आमचा माणूस आहे, जात धोक्यात नाही, धर्म धोक्यात नाही, सिर्फ इंसान खतरे में है. कारण बेरोजगारी महागाई इतकी वाढून ठेवली की आम्हाला बेरोजगारी महागाईकडे दुर्लक्ष करायला लावावं म्हणून शासन आमच्या डोक्यात कधी जातीचं खूळ घालतं, कधी धर्माचं खूळ घालतं, कधी दंगली घडवण्याचा प्रयत्न करतात. मग असे आव्हाड साहेब जे म्हणले हिंदू मुस्लिमांचं कौतुकच केलं पाहिजे की ते दंगली उचकवायचा प्रयत्न सारखा होतोय, परंतु हिंदू मुस्लिम लढत नाहीत, दंगली करत नाहीत, त्यामुळे समस्त हिंदू मुस्लिमांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. तुकाराम महाराज असं म्हणाले, सकळासी येथे आहे अधिकार. संतांचे सगळी तत्वज्ञान आपल्या भारताच्या राज्यघटनेत आहे. नामदेव महाराज म्हणत होते, यारे यारे लहान थोर भलते नारी नर. स्त्री पुरुष समानता नामदेव महाराजांनी 12व्या शतकात सांगितली. आणि ज्ञानेश्वर महाराज म्हणले आता विश्वात्मके देवे. ज्ञानेश्वर महाराज असं नाही म्हणले आळंदी देवे, महाराष्ट्र देवे, काय म्हणले ते? आता विश्वात्मके देवे. सोपी गोष्ट नाही, हे विश्वाची माझे घर असं म्हणायला किती मोठं काळीज लागेल. आमच्या सोसायटीत आम्ही येता जाता चौकशी करतो, वरच्या मजल्यावर कोण आहे खाली कोण आहे. ही सोसायटी देवे म्हणत सुद्धा नाही आम्ही हो. आज माणसं संशयाने एकमेकाकडे बघायला लागले. हे 10 वर्षापूर्वीचं चित्र नव्हतं. जातीच्या संघटना निर्माण झाल्या, एक जात शिल्लक नाही. प्रत्येक जण एकमेकाकडे संशयाने बघतो. एसटीत बसमध्ये बसला, रेल्वेत बसला, हा तुमचं आडनाव काय? आडनावावरून ठरतं. आता आडनाव सांगायची चोरी झाली. नशीब पवार साहेबांचं आडनाव पवार, 10-12 जातीत पवार आहेत, एका जातीत पवार नाही, पवार 10-12 जातीत आहेत, तुम्ही काढून बघा. मध्ये एक जण म्हणला पवार साहेबांची जातच वेगळी, सर्टिफिकेट ते नामदेव जाधव घेऊन फिरत होता. काय करा म्हणजे इतकी लोक काहीही बोलतात हो. काल ते बावनकुळे म्हणला सूर्य होतो काय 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 ते अमित शहा सूर्य झाला बघा आता. अशा पद्धतीनं आदरणीय पवार साहेबांनी जो विचार जोपासलाय, सर्वसमावेशक, सर्वधर्म समभाव, सर्व धर्म समभावाचा पुरोगामी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. सामाजिक ऐक्य परिषद ही महाराष्ट्रातली पहिली होती नवी मुंबईमध्ये. या नवी मुंबईकरांनी महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम या निमित्ताने तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहून केलंय. आयोजकांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे. मी एवढंच या ठिकाणी थांबतो, मला वेळ कमी आहे, मी 2 तास सुद्धा बोलू शकतो, पण इथं थांबवतो, स्वल्पविराम देऊन ठेवतो, पुन्हा केव्हा तरी नक्की येणार. जय हिंद, जय भारत.